जय शिवराय. मी पांडुरंग कदम. सध्या आपण आहोत आझाद मैदानाच्या रस्त्यावरती. आपण पाहिलं असेल, ही किटच पूर्ण मराठा बांधवांना इथं जे आलेले आहेत त्यांच्यासाठी एक पूर्ण किटच्या किट देण्यात येत आहे. हो, मला एक सांगा, या किटमध्ये काय काय आहे?
त्याच्यामध्ये पोहे अ, प- स- पोहे आहे, शेंगण तेल आहे, शेंगदाणे आहे, जिरे आहे, मोहरी आहे आणि लाल तिखट आहे. पूर्ण म्हणजे किट आहे.
तांदूळ सुद्धा आहेत का?
नाही, तांदूळ नाही, पोहा आहे.
पोह्यासाठीचं लागणारं सगळं साहित्य त्याच्यामध्ये आहे. किती पोहे आहेत त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये पाच किलो.
पाच किलो पोहे आणि त्याला लागणारं सगळं साहित्य त्याच्यामध्ये. पण तू कुठून आलात तुम्ही?
आम्ही छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर. मूळ गाव आहे का?
राजुरा गाव.
राजुरा गाव, तालुका तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथून आलेले हे मराठा बांधव आहेत.
गंगापूर.
अ, तुम्ही काय नेण्यासाठी आलात का? तुम्ही सोबत भेटणार सोबत आहेत. अ, तुम्ही तुम्ही नेण्यासाठी तुम्ही आलात का? कुठून आलात तुम्ही?
आम्ही धाराशिवून आलो.
धाराशिववरनं. किती जण आहेत तुम्ही?
आम्ही अकरा जण आहेत.
अकरा जण आहेत. बरं, या किटची व्यवस्था तुम्ही कशी केली, म्हणजे खर्च कोणी केलाय हा?
हे गावकरी.
गावातले सगळे?
समस्त गावकरी मंडळी, राजुरा.
राजुरा, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. म्हणजे इथं असं काही नाही जे अ, म्हणजे मराठा बांधवच का, आपल्या इतर बांधवांनी सुद्धा सहकार्य केले?
नाही, इतर म्हणजे मराठा बांधवचे तिथं आता.
म्हणजे जास्त बहुसंख्य मराठा बांधव आहेत, त्यांच्या त्यांनी मदत केलेली आहे. निश्चितच आपण थोडंसं मध्ये जाऊन सुद्धा तपासण्याचा भरपूर आहे.
गडबड करायची नाही.
आपण सर्व मराठा बांधव एका शिस्तीमध्ये या किटचं वाटप होत आहेत आणि ते घेतात. आपण आताच त्यांच्यासोबत बोललोय. हे पहिलं असेल पूर्ण गाडी भरून त्यांनी हे किट आणली होती. निश्चितच आपण त्यांच्यासोबत थोडंसं
जवळपास अकरा हजार अं, आपले अं, मराठी मा मावळे जेवतील अशा हिशोबाने आम्ही मटेरियल घेऊन आलेलो आहे.
अगदी बरोबर आहे. आता दुसरी महत्वाची गोष्ट, अं, हे क- कधी म्हणजे आज पहिला दिवस आहे तुमचा?
हो, आज आज सकाळी झाला मी आज.
बरं, आता थांबणार आहेत, जाणार आहेत का?
थांबणार आहे आम्ही, थांबणार थांबणार.
बिलकुल. आपण निश्चितच पुन्हा इकडे स्टॉलकडे, इकडे एक अं, आणखी एक स्टॉल आहे, त्या स्टॉलकडे आपण जात आहोत. इथं पेरू आलेले आहेत बघा. कुठून आलेले आहेत पेरू, आपण त्यांच्यासोबत विचारणार आहोत. बांधव, कुठून आले आहेत पेरू?
अहिल्यानगर जिल्ह्यातून.
अहिल्यानगर जिल्ह्यात.
पारगाव सुद्रिक.
पारगाव सुद्रिक. निश्चितच आपण इथे सम- इथे लिहिलेलं आहे बघा, मनोज जरांगे पाटील सात टन पेरू घेऊन आलेले आहेत. सकल मराठा समाज व समस्त ग्रामस्थ गाव पारगाव बुद्रिक.
सुद्रिक, पारगाव सुद्रिक.
पा- पारगाव सुद्रिक.
तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर.
अगदी बरोबर. एकदा पेरूची क्वालिटी दाखव मला ते.
अहो, पेरूची क्वालिटी कॉफी करायची नाही. ते बघा, फडणवीस साहेबाला आमचं सांगा, आमचे मराठा बांधव काही करू शकतात. हे बघा, किराणा आणलाय आमच्या बांधवाने. हे बघा, पेरूचा टेम्पो आणलाय.
एक्सपोर्ट क्वालिटी पेरू आणलेला आहे आम्ही आता.
अगदी पाहिलं असेल तर याचं नाव I think
pink Taiwan पेरू आहे हा.
पिंक तैवान पेरू आहे आणि
एक्सपोर्ट क्वालिटीचा पेरू आहे. अशा मिळून सात टन पेरू आणलेला आहे आम्ही.
आता हा जो खर्च आहे बंधू, तर हा खर्च तुम्ही या इकडनं सर, हा खर्च कोणाकडे आहे?
एक एक
हा खर्च मराठा बांधवांनी, शेतकऱ्यांनी जमा करून दिलेला आहे.
बरं, हे ज्यांच्याकडनं आपण खरेदी केलाय?
खरेदी नाही केला हा. हा पूर्ण मराठा बांधवांनी, शेतकऱ्यांनी.
म्हणजे शेतकऱ्याच्या शेतातला हा पेरू आहे.
हे कुणाकडून खरेदी करून नाही आणलेला, काही नाही आणलेला, स्वत- स्वतःच्या मालातला, शेतीतला माल आहे.
स्वतःचा शेतकऱ्याचा माल आहे.
या इथलच्या राजकारण्यांना मला मला या राजकारण्यांची इतकी चीड येते. अरे जे शेतकरी त्याला त्यांना काही दहा पाच रुपये त्याचे भेटले नसते का रे बाबा? हो बिलकुल, पण या राजकार आमदार खासदारांना जरा लाजा वाटू द्या रे.
भेटले असते ना.
शेतीमध्ये पिकवणारे भाऊ ज्यांना
तीस रुपये प्रति किलोने सा दोन लाख दहा हजाराचा पेरू आहे हा.
दोन लाख दहा
तसा विचार केला तर, पण हा शेतकऱ्यांनी मोफत मराठा बांधवांसाठी दिलेला आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना कुठलीही ब- ही पर्वा नाही, फक्त त्यांना आरक्षण पाहिजे. आणि आरक्षण
बिलकुल. या आमदार खासदाराला विनंती, थोडी थोडी शिल्लक असेल ना भावांनो, थोडी, खास करून मराठा, मी मराठा आमदार खासदाराला बोलतोय, थोडी जर तुमच्याकडे शिल्लक असेल ना या या आमच्या शेतकरी बांधवाकडनं,
मराठा आहे ती पण.
बिलकुल आपण बोलूया तुमच्याबद्दल, तर या या थोड्या आमच्या भावांकडनं काही आदर्श घेण्याचा प्रयत्न करा. तुम्ही कुणबी मराठा इन the sense मला जरा आम्हाला डिटेलमध्ये कळू द्यात.
मी कुणबी मराठा आहे.
हा भया
म्हणजे ऑलरेडी विदर्भामधून,
नाही नाही, अहिल्यानगर.
अहिल्यानगर
हो, आली मशीन आली.
म्हणजे अगोदरच होता तुम्ही या लढ्याच्या अगोदर सुद्धा तुम्ही, तरी सुद्धा यांनी
अगोदरच आहे.
तरी सुद्धा इतर इतर मराठा बांधवांसाठी बी लढ्यात हा सामील आहे.
खरंच मी तुमचं पारगाव पारगाव सुद्रिक इथलचे जे मराठा बांधव आहेत त्यांचं मनापासून कौतुक करतोय की एवढा ए वन क्वालिटीचा एक्सपोर्ट क्वालिटीचा पेरू आपण या मराठा बांधवांच्या सेवेसाठी आणलाय.
बांधवांसाठी.
निश्चितच आम्ही सुद्धा तुमच्या पेरूचा आस्वाद घेणारच आहोत, कारण की ते पेरू बघितला की माणसाला खाल्ल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं तुर्तासा थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा.
लाख मराठा.